येत्या 2 दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबईसह विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. संपूर्ण जून महिन्यात लपंडाव खेळणाऱ्या पावसाने जुलै महिन्यात जोरदार पुनरागमन केले. राज्यात सध्या पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे. कोकण घाटमाथ्यावर पावसाची रिपरिप वाढत आहे. त्यामुळे कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा तर विदर्भात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा हवामान अंदाज विभागाने वर्तवला आहे. आठवडाभरापूर्वी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते. मात्र आता राज्याच्या किनारपट्टीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. महाराष्ट्र ते केरळ किनारपट्ट्याला लागून हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा कायम असल्याने राज्यात ढगाळ हवामान होत आहे. तसेच आता पावसाचा जोर देखील वाढणार आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार मुंबईसह उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातही शक्यता आहे. याशिवाय मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव तसेच परभणी जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. दुसरीकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबारसह जळगाव जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे, असे आवाहन करण्यात आले आहे.